नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी ओळखली जाते. संत ज्ञानेश्वर ते संत तुकाराम महाराजांच्या परंपरेचे आजही आपण अनुसरण करतो. संतांकडून समता जीवन जगताना खूप मोलाचा आहे. आज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ परभणी आषाढी पंढरपूर यात्रानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना परभणी विभागाच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी विभाग नियंत्रक सचिन डफळे, यंत्र अभियंता मंगेश कांबळे, विभागीय वाहतूक अधिकारी साळुंके साहेब, कळम पाटील साहेब, यावेळी देविदास दामोदर गुरव साहेब, वाहतूक नियंत्रक लखन पवार तिडके डोंगरदिवे व श्याम जाधव, वाहतूक नियंत्रक बंटी दिवटे पंढरपूरची हंगे साहेब व प्रवास मित्र बाळासाहेब रेवणवार आदी यावेळी उपस्थित होते.
आषाढी एकादशीनिमित्त परभणी बस बस स्टँडवर असंख्य भाविक पंढरपूरला जाण्याकरता जमा झाले होते. त्या दृष्टिकोनातून परभणी विभागातर्फे मी विभाग नियंत्रक या नात्याने सर्व भाविक भक्तांकरता इथे आम्ही फराळाचं आयोजन केलं होतं आणि त्या अनुषंगाने सर्व भाविक भक्तांनी या फराळाचा आस्वाद घेतला व ते पंढरपूरकरता दर्शनाकरता रवाना झाले.
सर्वप्रथम आज देवशयनी आषाढी पंढरपूर एकादशीनिमित्त सर्व भक्त भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज आमच्या परभणी विभागाचे माननीय विभाग नियंत्रक श्री सचिनजी डफळे साहेबांनी परभणी बसस्थानक येथे येथून मा पंढरपूरसाठी दर्शनासाठी मार्गस्थ होणाऱ्या सर्व भक्त भाविकांसाठी फराळाची, उपवासाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे, वै वैयक्तिकरित्या त्यांच्याकडनं केलेली आहे. यासोबतच आगारातील कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा त्यांनी ह्या फराळाची व्यवस्था केली होती. आज सर्वांनी या येथे येऊन त्या फराळाचा आस्वाद घेतला व सर्व भक्त भाविक पंढरपूरकरता दर्शनासाठी मार्गस्थ झालेले आहेत.
विभागीय वाहतूक अधिकारी साळुंके शिंदे या परभणी विभागामार्फत आज रोजीपर्यंत आपल्या दोनशे वीस गाड्या परभणीकडून पंढरपूरसाठी रवाना झालेल्या आहेत. आज या बसस्थानकावर रेल प्रवाशांसाठी विभाग नियंत्रक श्री डफळे साहेब यांच्या हस्ते फराळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. अत्यंत आनंदी आणि प्रसन्न वातावरणात आज हा सोहळा पार पडला. त्याबद्दल मी सर्व प्रवाशांना व भावी भक्तांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.